सांगली येथील सौ श्वेता प्रवीण लोंढे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आरोग्य विभागातील आदर्श महिला आरोग्य सेविका पुरस्कार जाहीर. सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणाऱ्या आमच्या पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. सांगली येथील खाजगी रुग्णालय आरोग्य विभागात गेली अनेक वर्ष काम करत आहेत. सौ श्वेता प्रवीण लोंढे यांच्या कार्याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वागिरे, सचिव संगीता रुगे, शिरोळ तालुका उपाध्यक्ष वैशाली गडद व लोंढे कुटुंबीय यांच्या उपस्थितीत निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी सौ श्वेता लोंढे यांनी कोरोना काळात आपल्या आयुष्यातील संघर्ष कसा करावा लागला, आपल्या प्रत्येक कामामध्ये मला एक चांगला मित्र म्हणून प्रत्येक अडचणीत माझ्यासोबत खंबीरपणे उभे राहिलेले माझे मिस्टर यांचे खूप आभार मानते. लग्नानंतर शिक्षण घेत असताना घर सांभाळण्यात मला माझ्या मिस्टरांनी खूप सपोर्ट केला. ॲडमिशन घेणे, कॉलेजमध्ये सोडणे, आणणे हे सर्व माझ्यासाठी केले म्हणून त्यांचे खूप आभार मानते. त्यांच्याच सहकार्याने आपण इथपर्यंत यश पाहू शकलो आहोत. त्याचबरोबर सासू सासरे यांनी देखील मला खूप सपोर्ट केला म्हणून सर्वांचे मनपूर्वक आभार मानते, अशी भावना व्यक्त केली. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून दखल घेतल्याबद्दल बोलताना त्यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव श्वेता प्रवीण लोंढे.
आपली जन्मापासून आता
माझं जन्म बिळाशी या गावामध्ये झाला. 17/1/94 साली माझा जन्म झाला. आईवडिलांनी चांगल्या प्रकारे सांभाळ केला आणि नर्सिंगला मला माझं शिक्षण लग्नाच्या आधी 10वी झालेलं. त्याच्यानंतर मला 2 वर्षाचा कोर्स दिला आरोग्यसेविका ANM म्हणून. त्याच्यानंतर मी जॉब करत होते तिथं. जॉब करत करतच मला स्थळ आलं सांगली या ठिकाणावरून आणि लग्नानंतर पण मी शिक्षण घेतलं. आपलं व्यवसाय प्रशिक्षण कॉलेजमार्फत मी 11वी 12वी सायन्स करत ऑफ्थॅल्मिक टेक्निशियन केलं. त्याच्यानंतर त्या काळातच मला एक बाळ झालं. ते बाळाला सांभाळत, घर घर सांभाळत मी <clears throat> मला 12वी पण मी केली पूर्ण आणि नंतर मला दुसरं एक बाळ झालं. मग त्याचा पण भार सांभाळत मी काय करायचं म्हणून ग्रॅज्युएशन करायचा निर्णय घेतला. मग माझं आता 2 वर्ष झाले, 3 वर्ष, 2 वर्ष कंप्लीट झाले, तिसरं वर्ष माझं चालू आहे. सध्या मी TY करत आहे आणि आता मी जॉब जॉब करत आहे.
करत आहे. आज पोलीस मित्र असोसिएशननी आणि वेद फाउंडेशननी आपली दखल घेतलेली आहे आणि आज आपल्याला आदर्श आरोग्य सेविका म्हणून जो पुरस्कार जाहीर केला आहे त्याबद्दल आपलं थोडक्यात मत.
हो, मी पोलीस मित्र असोसिएशनचे आणि वेद फाउंडेशनचे खूप आभारी आहे की मला अवॉर्ड देण्यासाठी त्यांनी माझी दखल घेतली. आतापर्यंत मला कोणताच अवॉर्ड मिळाला नव्हता, म्हणून मी एवढा <laughs> खुश आहे की खरंच मी आभार मानते. आणि इथून पुढं माझी आता जबाबदारी वाढलेली आहे की समाजामध्ये काय तर मी करू इच्छिते. धन्यवाद.